नमस्कार, मी Vijaya Waman. तब्बल चाळीस पन्नास वर्ष ज्या घराण्याची राजकारणामध्ये गेली ते घराणं सहजासहजी संपणं हे शक्य नव्हतंच. भलेही किती प्रोपगेंडा चालवला गेला तरीही ते शक्य नव्हतंच. जे सुजय विखेंच्या बाबतीत घडलं ते राधाकृष्ण विखेंच्या बाबतीत घडणं अपेक्षितही नव्हतं आणि घडणार नाही यावरतीही विश्वास होताच. विखे पॅटर्न शिर्डीमध्ये खतरनाक रन झाला. तो कसा रन झाला? ना कुठलं स्टेटमेंट, ना कुठल्याही नकारात्मक मुद्द्यांवरती प्रचार आणि विरोधात उमेदवार उभे असलेल्या प्रभावती घोगरे यांच्याबाबत कुठलंही असं वक्तव्य करून त्यांना क्रेडिट देणं किंवा त्यांची व्हॅल्यू वाढेल असं काहीसं न करण्यावरतीच विखे यांनी भर दिल्याचं दिसून आलं. मी बऱ्याचदा म्हणजे लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ते आता विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या तीन दिवस अगोदर हा व्हिडिओ शूट करत असताना मी पुन्हा सांगते की एकदा पराभूत झालेल्या विखेंना पुन्हा हरवणं शक्य नाहीच. दुधाने पोळलेला माणूस ताकही वारंवार फुंकून पेतो आणि ते सुजय विखे होते, इथे राधाकृष्ण विखे पाटील आहेत. दोघांचा राजकीय अनुभव, दोघांचा राजकीय अनालिसिस, दोघांचाही प्रचाराचा पॅटर्न सगळं काही वेगळं. त्यामुळे महाविकास आघाडीकडून प्रभावती घोगरे यांना समोर आणून सुद्धा उपयोग होणार नव्हतं, हेही खरंच होतं. कितीही बाहेरची यंत्रणा त्या मतदारसंघामध्ये सक्रिय केलेली असली तरी लोक जर पन्नास वर्षापासून एका घरावरती विश्वास ठेवतायत आणि तो वारंवार ठेवतायत तर मग समजून जा त्या व्यक्तीची त्या मतदारसंघामध्ये क्रेज आहे, त्या व्यक्तीला तेथील लोक मानणारे आहेत. आणि जर दहशत म्हणून त्यांना निवडून देत असाल तर एखाद्याला पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष निवडून दिलं जातं, पन्नास पन्नास वर्ष कुणालाही निवडून दिलं जात नाही, हेही मान्य करूनच चला. आता प्रभावती घोगरे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामध्ये तुलना तशीही होऊ शकत नाही, पण प्रचाराच्या बाबतीत जर तुलना करायची ठरली तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मागे असणारे कार्यकर्ते, त्यांचा प्रचार, त्यांच्या सभा, त्या तुलनेमध्ये प्रभावती घोगरे यांच्या मागे कितीशे कार्यकर्ते उभे आहेत हा प्रश्न तुम्हाला पडला नाही का? आज ज्यावेळी आम्ही राहता विधानसभा मतदारसंघाचा थोडक्यात अनालिसिस केला तेव्हा कळतं की जर सुजय विखे असो किंवा राधाकृष्ण विखे पाटील असो, यांच्या जर शाळा आहेत, यांच्या जर संस्था आहेत, यांचे जर कारखाने आहेत तर त्या ठिकाणी काम करणारा कामगार वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आहे. याचा फायदा मतदारसंघातील लोकांना असा होतो की कुठल्याही भाजपच्या योजना असो, कुठल्याही सरकारी योजना असो, त्या तळागाळापर्यंत पोहोचवल्या जातात. या कारखान्यात काम करणारे कामगार मंडळी त्या योजना पोहोचवतात आणि त्यामुळे त्याचा लाभ हा प्रत्येक व्यक्तीला होत असतो.
उद्या यथा कदाचित जर प्रभावती घोगरे म्हणून लोक पर्याय जर निवडणार असतील तर तुम्हीच सांगा तुमच्यापर्यंत ह्या योजना कशा पोहोचणार? प्रत्येक व्यक्ती किंवा एखाद्या गावामधील किमान पंधरा ते वीस व्यक्ती जे आहेत ते यांच्या कारखाने, शिक्षण संस्था किंवा वेगवेगळ्या जिथे जिथे उपजीविका भागवता येईल अशा ठिकाणी विखेंच्या छत्रछायेखाली हे लोक कामं करताना दिसत आहेत. आणि ही लोक वारंवार सुजय विखे किंवा राधाकृष्ण विखे यांच्यावरती विश्वास ठेवतायत, तो असाच तर नसेल. पण जर यथा कदाचित परिवर्तन करायचं जर ठरवलं तर या सगळ्या योजना प्रभावती घोगरे रन करू शकतील का? हा माझा पहिला प्रश्न. समोर येतो तो म्हणजे माझा दुसरा प्रश्न. जर एखाद्या व्यक्तीचं नाव खूप मोठं असेल, राजकारणात मोठं असेल तर त्याची पोहोचही तितकीच मोठी असते. आज विखे घराण्याचा इतिहास बघितला तर राज्यातील कोणताही मंत्री असो किंवा केंद्रातील कुठलाही मंत्री असो किंवा प्रधानमंत्री असो, इथपर्यंत एखादा विषय घेऊन जाण्याची ताकद विखे पाटील घराणं आजही ठेवतं. उद्या यथा कदाचित जर तुम्हाला उमेदवार बदलावासा वाटला तर तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी जेवढी ताकद विखे पाटील लावू शकत होते तेवढी ताकद प्रभावती घोगरे लावू शकतील का? हाही या मतदारसंघामध्ये चर्चेचा विषय आहे. राहता राहिला पुढचा प्रश्न. मुळात प्रभावती घोगरे यांचं निवडणुकीमध्ये येण्यासाठी, सत्ता परिवर्तन करण्यासाठी, विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी व्हिजन काय हो? फक्त काही संस्थांवरती बोलणं, यांनी इथे घोळ केला, यांनी तिथे घोळ केला, यांनी या संस्था बळकवल्या, यांनी त्या संस्था बळकवल्या, हे सांगून मतदारसंघातील लोकांचं तुम्ही मतपरिवर्तन कसे करणार आहात? विकासाचे मुद्दे नेमके तुमच्याकडे कुठे आहेत? असा प्रश्न सुद्धा या मतदारसंघामध्ये निर्माण होतोच होतो. जसं माझं लोकसभा निवडणुकीला अनालिसिस होतं की या ठिकाणी पराभव होऊ शकतो, तर त्याला कारण होती नगर दक्षिणमधील वातावरण. आता जर माझं अनालिसिस आहे की राहता विधानसभा मतदारसंघामध्ये सत्ता परिवर्तन होऊ शकत नाही, तिथे वन साइड राधाकृष्ण विखे पाटील चालतील, तर त्याला सुद्धा काही दाखले आणि काही कंगोरे आहेत. मुळात ज्या पद्धतीने संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरात हे स्वतः मैदानात असल्यामुळे त्यांचा पराभव होणं शक्य होणार नव्हतं, अगदी त्याच पद्धतीने राहता विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतः राधाकृष्ण विखे पाटील उमेदवार असल्यानं त्यांचा पराभव होणं शक्य नाही आणि पराभूत करण्यासाठी शिर्डी किंवा राहत्यातील मतदारांकडे ठोस अशी कारणं सुद्धा नाहीत. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रभावती घोगरे यांना हवं तसं लीड मतदारसंघातून मिळणं शक्य नाही आणि त्याला वेगवेगळी दाखले जशी मी सांगितली ती कारणीभूत राहणार असतील. आता याबाबत तुम्हाला काय वाटतंय? राहता आणि शिर्डीमधील तुम्ही जनता आहेत, तुम्ही मतदार आहात, तुम्हाला या मतदारसंघाचा अनालिसिस काय वाटतोय आम्हाला कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.